धरणगावात ओ.बी.सी. आरक्षण विरोधी शासन जी.आर.चा करण्यात आला जाहीर निषेध. ओ.बी.सी. बांधवांनी दिले तहसीलदार यांना निवेदन. आज dharangaon या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सर्व ओ.बी.सी. समाज संघटना, सकल ओ.बी.सी. समाज dharangaon तालुक्याच्या वतीनं तालुक्याने शासनाने नुकताच काढलेल्या मराठा आरक्षणाच्या जी.आर. विरोधात निषेध व्यक्त करीत तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांना जी.आर. रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटल्याप्रमाणे ओबीसीमध्ये पहिल्याच 350 पेक्षा जास्त जाती आहेत. त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाहीये. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग जर ओबीसीमध्ये समाविष्ट होत असेल तर हा मूळ ओबीसीवर अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओ.बी.सी. बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओ.बी.सी. फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओ.बी.सी. आरक्षणासाठी पात्र होत नाही. तरी देखील शासनानं जो जी.आर. काढला आहे तो त्वरित रद्द करावा. ओ.बी.सी. समाजाचा विचार करून ओबीसींना धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी सर्वच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, त्याचबरोबर सर्व समाज बांधव, विविध समाजाचे अध्यक्ष, पंच, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व ओ.बी.सी. बांधव, लहान माळीवाडा आणि मोठा माळीवाडा समाज पंच मंडळ तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
जागा हो, एकजुटीचा धागा हो, उठ ओबीसी जागा हो, एकजुटीचा धागा हो, एकच चळवळ, ओबीसी चळवळ, एकच चळवळ, ओबीसी.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.